नमस्कार, येवला पैठणीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की येवला पैठणी ही कशा प्रकारे तयार होते. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये व्हरायटीज बघितले. आज आपण महाराणी पैठणी बघणार आहे. तर महाराणी पैठणीमध्ये बऱ्याचशा व्हरायटीज असतात. कडेल महाराणी असते, आरपार महाराणी असते, अशा अनेक प्रकार असतात महाराणीमध्ये. तर आज आपल्याकडे बरेचसे कलर्स आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीज पण आहे आपल्याकडे. तर आज आपण महाराणी पैठणीमध्ये बघू कशा प्रकारे व्हरायटीज आणि कशा प्रकारचे कलर आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. ही आहे महाराणी पैठणी, ब्ल्यूला ग्रीन काट. हिच्यामध्ये कलर पण भरपूर मिळणार तुम्हाला. हे पण हँडलूम प्रोडक्टच असतं. त्यानंतर त्याच्यामध्ये हा दुसरा प्रकार, हा एक कलर याच्यामध्ये. हा जो कलर आहे हा फारच महिलांच्या मनामध्ये असतो. वाईन कलर. शक्यतो जी आपली येवला पैठणी जी असते तिच्यामध्ये हा कलर जास्तीत जास्त मिळत नसतो. हा ग्रीनला रेड, हे बघ, रेडला ब्लॅक. हा असा कलर तुम्ही बऱ्याचदाच बघितलेला असेल, पण याच्या बुट्टीमध्ये फारच फरक असतो. हा हिचा ब्लाऊज पीस, हा ऑरेंजला ब्ल्यू. तुम्ही बऱ्याचदा ब्लॅकला रेड काटवाले बघितलेले असतील. हा ब्लॅकला ऑरेंज काटवाला आहे आणि याची जी पल्लू जो आहे हा थोडा वेगळ्या याच्यामध्ये येणार. आणि क्रीम कलर म्हटलं की मग सर्वच महिलांचा आवडता कलर.
हा ब्लॅकला रेड, हिच्यामध्ये मीना वर्क, मीना बुट्टी येत असते. मीना बुट्टी म्हटलं की जे आपली साडीवरची जी बुट्टी असते त्या बुट्टीमध्ये वेगळा कलर, प्रत्येक याच्यामध्ये कलर्स वेगवेगळा असतो. ही जी असते ही मीना बुट्टी असते. तुम्ही बऱ्याच वेळेस ऐकलेलं असेल की मीना बुट्टी म्हणजे काय, तर मीना बुट्टी ही अशी असते. तुम्ही प्रॉपरली येवला पैठणी जरी घ्यायला गेले तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला मीना बुट्टीमध्ये अशीच बुट्टी दिसणार. बुट्टीमध्ये कलर्स एखाद्या वेळेस वेगळा असतो. त्यानंतर हा पिंकला ग्रीन, जो आता आपण मीना वर्कमध्ये जो बघितला ब्लॅकला रेड, तर आता आपल्याकडे ब्लॅकमध्ये ग्रीन काटवाला. आपण म्हणतो महाराणी पैठणीची कॉस्ट जास्त का असते, तर सर्वात मेन म्हणजे जे आपला बनवण्याचा जो कालावधी जो असतो, मशीनमेड जे असते, मशीनमेड मॅक्सिमम एका दिवसामध्ये 50 ते 60 साड्या तयार होतात मशीनमेडमध्ये. आणि जे हँडलूम प्रोडक्ट असतं, म्हणजे आता हे जे आपण बघतोय ते हे आहे हँडलूम प्रोडक्ट, तर हिला मॅक्सिमम बनवण्यासाठी 2 ते 2.5 महिने लागून जातात. आणि त्याच्यामध्ये बुट्टी जर अजून जर वाढली, पल्लूवरती वर्क समजा जर वाढलं किंवा साडीवरती जर बुट्टी जर वाढली तर अजून साडीला वेळ लागतो बांधण्यासाठी. हा धुपचाव कलर, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की धुपचाव कलर पैठणीमध्ये पण, तसाच हा येवला पण आपला महाराणी पैठणीमध्ये पण धुपचाव कलर आहे. आणि शक्यतो महाराणीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येत असतो किंवा रनिंग पण येतो. एक पॅरेट आणि आकाशी कलर याच्यामध्ये मिक्स असतो. हे बघा, हा जो आहे हा आपला नेव्हीमध्ये रेड कॉन्ट्रास्टमध्ये याची बुट्टी पण थोडी मोठी येत असते.
ही जी बुट्टी असते ही मोठ्या याच्यामध्ये येत असते, त्यामुळे आणि साडीची जे वर्क असतं वर्कमुळे प्राईज जास्त कॉस्ट होते. काही वेळेस बारीक बुट्टी असली तर बारीक पण हे होते, प्राईस कमी असते. मॅक्सिमम महाराणी पैठणीची प्राईस 16,500पासनं सुरुवात होते. महाराणीमध्ये ऑल ओव्हर पण मिळते. मी तुम्हाला ऑल ओव्हरची एक साडी दाखवणारच आहे तुम्हाला. त्याच्यामध्येच समजा जर साडी जर बघायची, तुम्हाला जर मॉडेल शूट बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या Instagramची लिंक दिलेली असते, तर तुम्ही आमच्या Instagramच्या लिंकवरती जाऊन बघू शकता आणि आमच्या IDला फॉलो करून तुम्हाला न्यू अपडेट डेली मिळते इन्स्टावरती पण आणि व्हॉट्सअप नंबर पण असतो त्याला पण अपडेट मिळते. ही जी आहे तर आता मी तुम्हाला दाखवणार ही ऑल ओव्हर महाराणी. जसं की ही ऑल ओव्हरमध्ये फरक म्हणजे जे साडीची आपण मागच्या वेळेस जे बोललो की साडीची बुट्टी, तसं ही आपल्या याच्यावरती बॅक फ्रंट साईडनी जी बुट्टी असते म्हणजे ही साडी पूर्ण ऑल ओव्हर असते आणि पदर जो असतो साडीचा त्या पदरावरती भरपूर चेंजअप असतं. आणि महाराणी ओळखायची म्हटलं की कोणती पण साडी बघा तुम्ही महाराणीमध्ये जर अशी जर चक्री असली पदरावरती तर ही महाराणी पैठणी म्हणूनच ओळखल्या जाते. बाकी पदरावरती मोराची बुट्टी तशी असली तर ती महाराणी म्हणून काही ओळखल्या जात नाही. ही बघा, ही ऑल ओव्हरमध्ये असणार. आणि कोणती साडी जर घेतली तर स्टार्टिंगला शक्यतो बुट्टी नसते, बट नंतर बुट्टी स्टार्ट होते. ही बघा, ही जी आहे ही चेक्समध्ये असते. आता ही पण ऑल ओव्हर आहे. जसं की आपण बघितलं, आता दोन्ही पण आपण ऑल ओव्हर शेजारी शेजारी ठेवणार बाजूबाजूला. आता तुम्हाला पण फरक जाणवले जाईल इथे की जो आपला पल्लू जो असतो, तर आपली ही जी आता ब्ल्यू कलरची ही जी साडी टाकलेली आहेत आपण, तर हिच्या पल्लूमध्ये आणि हिच्या पल्लूमध्ये भरपूर फरक पडलेला आहे आणि जी साडीवरची जी बुट्टी असते तिच्यामध्ये पण बराचसा फरक पडलेला आहे. आमची डेली न्यू अपडेट बघण्यासाठी Instagramची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. त्यानंतर महाराणी पैठणी ही कशा पद्धतीने तयार होते आणि याची फॅसिलिटी कशी आहे बनवण्यासाठी, तर डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि आमची डेली न्यू अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये अजून व्हॉट्सअप नंबर आणि Instagram link आहे, नक्की फॉलो करा. धन्यवाद.